सांगू तुला आता मी युनिफॉर्म बांधे.
चला मित्रांनो, जायची जायची तयारी चालू झाली आहे.
ऐ, मला कपडे काढायचे होते, गाईच
हा मम्मी, जायची तयारी चालू झाली आहे. हॅलो. चला मित्रांनो, बाहेरचा व्ह्यू जबरदस्त. चला काका, लग्नाची तयारी झाली का?
हम्म.
हा?
लग्नाची तयारी झाली पण उरकणार नाही यांचं, उरकल्याला लगेच निघायचं दादा.
नाही, उरकन उरकन चालू आहेत.
हम्म. आम्ही तर तयार होऊन बसलो होतो.
पप्पा चला, झाली पप्पाची तयारी तर झाली, कपडे घालून.
हम्म. हम्म.
हा, ती जाऊन काय करायचं मग, काय विचार आहे?
काय ते म्हणते तसं आहे की नाही?
हा, ते
हा,
आमचं काय तर
म्हणते तसं, ते सांगते तसं हे करायचं.
तुमचं काय नाही ना असं?
आपलं काय जाऊन बसायचं आपल्याला काय.
हा खुर्चीवर जाऊन बसायचं का?
हा. हा,
आपण तुम्ही व्यवस्थापक आहे.
हा,
म्हणून तर खुर्चीवर बसायचं.
हा.
चला, सव्वा नऊ वाजले. किती वाजता निघायचं? दहाला.
हा.
चला मित्रांनो, झाली लग्नाची तयारी. मम्मी आवरत आहे, मावशी आवरत आहे. भेटूया तुम्हाला थोड्या वेळाच्या. बाय. चला तर मग आता जायची तयारी. अजून यांचं आवरत नाही आहे. दरवेळेस आणि मम्मीची टाइमपास करणे चालू आहे. आणि आता काय करत आहे?
एकदम ताट बसवते.
होतं का नाही ते कवर? हम्म?
नाही तर तुझ्याकडचं बसव फिरक्या.
पटापटा कर मम्मी, जायचंय. काका परत झोपायला लागले. वाजले आहे. अहो, बाहेरचं जबरदस्त.
तुला याच्यासोबत का फिरक्या नाही दिल्या का त्यांनी?
त्या बसत नाही या.
दिले ना, दिले आहे. हे बघा, काका कटावून कटावून झोपले परत.
उरकत येतो नंतर जाऊ.
हा ना, काकाची परत दुसरी झोप चालू झाली उठून. साडेनऊ वाजले.
वो दे दो और वो भी क्या करेंगे, थोड़ा सा आगे है तो उसको अपन वो
आणि पप्पा काय निवांत असते. घातला ना.
फिरक्या छान बस.
आणि आता
ह्या अशा फिरक्या घे राजेश.
हम्म. फिरकीसाठी भांडणं चालू आहे का?
हा, आम्ही कशानं भांडत बसतो. सरळ कर ना मान, मुंडी सरळ कर ना.
नाही देते.
बघ किती सुंदर कशी भांडती, बघ ना कशी भांडते मला.
हा बघा बघा तुम्ही जा.
ही माझी मोठी बहीण असली नुसती भांडते एका फिरकीसाठी.
हा, ए- एका फिरकीसाठी का?
ती फिरकी तुला काय माहिती काय अनमोल आहे ती.
हा, अरे बापरे,
फिरकी नसली तर कानातले घालू शकत नाही आपण.
घाल लवकर घाल, चल मला मस्त
असं आहे का?
बघ आता हे.
फोटो काढायचे असे बाहेर.
हम्म इथं मी बोलले खाते आणि तुम्ही मस्त पैकी आवरून घ्या.
चला आवरा, तिकडे फोटोग्राफर लावला आहे. आणि अरे मम्मीचा बायसेप बघा, बायसेप
गपरे काय पाहिजे बारीक येतो.
बायसेप बारीक येतो. आणि असं झालं आहे.
ह्या दांड्या जरा बारीक झाल्या त्याच्या कानातल्याच्या. हा पण छान दिसले.
चलो.
अहो झालं झालं दाजी.
नाही नाही, यांचं काही होत नाही. पप्पा दोन शब्द बोलाव जरा. चलो पप्पा,
ते पुढे पहिले ठेवतो म्हणले नाही लावजी. आई ग, लाजली लाव ना ग.
पप्पा पप्पा चला आपण जाऊ. मम्मी चलो, मावशी मम्मा चल.
चला, ठेवू आपलं.
चला लग्नात लग्नाला चाललो आहे.
साड्या घेतल्या सगळ्या?
चला मावशी.
तिथे गेल्यानंतर थोडंसं नाही का हे द्या.
भाऊ हा काढला
आणि तिने असा घेतला, कोणी आणताय मध्ये?
त्याची उपवास नाही ना?
नाही, आले आले आले.
सच्चा काय म्हणतो?
<laughs>
अरे ते पोरगी मला सोडी ना.
केलं चालू, बोला आता.
अब हम डायरेक्टली मिलेंगे कल.
हा.
और कल है शादी.
हा.
बाय.